I News.
Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे माजी शहराध्यक्ष साहेबराव सोनवणे व भाजपाचे माजी शहराध्यक्ष राहुल सोनवणे दोघं माजी शहराध्यक्षांमध्ये एका बैठकीदरम्यान शाब्दिक चकमक उडाल्याने शहरात एकच चर्चेचा विषय रंगला. काही शब्द सहन न झाल्याने भाजपाचे माजी शहराध्यक्ष सोनवणे यांनी राष्ट्रवादीच्या बैठकीतून काढता पाय घेतला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची बैठक बाजार समितीच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यावेळी बाजार समितीचे नवनिर्वाचित संचालक मंडळ व ग्राहक संघाचे नवनिर्वाचित सभापती यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी निवडून आलेले सत्कार मूर्ती वेगवेगळ्या विचारधारा व पक्षाचे असल्याने सत्कार समारंभ आटोपल्यानंतर बैठकीतून निघून जाणे क्रमप्राप्त होते. तसे न होता ते जागेवरच बसून राहिले. रीतसर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक सुरू झाली. भाषणादरम्यान एका पदाधिकाऱ्याकडून विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराचा पराभव कसा झाला याचे विश्लेषण देत असताना भाजपाचे माजी शहराध्यक्ष राहुल सोनवणे यांनी आक्षेप घेऊन पक्षावर बोलू नका असा सज्जडदम भरला. यावर ताडकन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी शहराध्यक्ष साहेबराव सोनवणे यांनी आवाज चढवत ही राष्ट्रवादीची बैठक आहे, येथे पक्षाचे विचार मांडण्याचा अधिकार पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आहे, आपण आक्षेप घेण्याचे कारण काय असा सवाल करत दोघं माजी शहराध्यक्षांमध्ये शाब्दिक खटके उडाले. यात काही पदाधिकाऱ्यांनी उडी घेत पक्षाच्या बैठकीत विचार मांडण्याचा सर्वस्वी अधिकार आहे, दुसरे कोणी आक्षेप घेण्याचे कारण नाही असे सांगत प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न झाला. दोघं पदाधिकारी आज मुख्य पदावर नसले तरी दोघांनी आपापल्या पक्षाची बाजू लावून धरत पक्षनिष्ठा दाखवली.
नाही नाही, राहुल राहुल आहेरांबद्दल बोलू नका.
दादा.
नाही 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 नाही, अजिबात बोलू नका. राहुल आहेर हा योग्य माणूस.
राहुल दादा, पक्षाची मीटिंग आहे आमच्या आमच्या पक्ष.
नाही नाही नाही, मी निघून जातो.
हो, तुम्ही जा. सत्कार झाल्यानंतर ही पक्षाची मीटिंग आहे.
मी तेच सांगत होतो.
हा, म्हणजे बरोबर तरी विनंती करतो, राहुल आहेरबद्दल बोलू नका.
सगळ्यांना आता.
नाही नाही, आम्ही कोणाबद्दल बोलायचं, कोणाबद्दल काही आम्ही आमच्या पक्षाची
हात जोडून विनंती, हात जोडून विनंती.
सांगितलं ना तुम्ही, सांगा ना.
मीटिंग. पक्ष मानताय काही कारण नाही ना, सत्कार घ्या ना, असे नाही चालणार.
बरं, या ठिकाणी
पक्षाला पक्षात आमच्या पक्षाची मीटिंगचे आपले
गब्बर साहेब, हो गब्बर साहेब, जरा शांततेत घ्या.
राहुल दादा.
शांततेत घ्या.
नाही नाही नाही, आमच्या पक्षाची मीटिंग आहे, सत्कार ऐका.
काय संपला विषय.
काय चालू काय चालू?
पक्षाच्या बाबतीत आमच्या वक्त्यांना.
त्यांना बद्दल बोलणं तुम्हाला ऐकायचं नाही, तुम्ही जाऊ
हो, जाऊ द्या.
तुम्हाला ऐकलं नाही तर बाहेर निघे जावा ना मग. अहो काय चावून राहिलं इथे?
त्या
चालणार नाही ना असे.
काही कोणाचा विरोध नाहीये, सर्वांचा आपलाच कार्यक्रम आहे. आमच्या सर्व सभासदांना तुम्ही जे आज याला बोलवलं सत्काराला, अध्यक्ष उपाध्यक्ष सर्वांचा सत्कार जो आपण केला त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचा मी सर्वांचा आभारी आहे. आणि याच्यानंतर जे नसतील पक्षाशी संबंधित त्यांनी गेलं तरी चालेल, त्यांना व्यक्तिगत व्यक्तिगत कोणी पण कोणतं मत मांडू शकतात, त्यांनी त्यांचं मत मांडलं, ते त्यांचं मत मांडत होते. ऐकायची कॅपॅसिटी सर्वांमध्ये असली पाहिजे, ऐ- ऐकायची कॅपॅसिटी सर्वांमध्ये असली पाहिजे. आणि जरी हे मार्केटचं सभागृह असलं तरी आपला सर्वांचं आहे, हे काय आमचा नाही आहे, सर्वांचं आहे. त्याच्यामुळे ते काही भाग नाही आहे. तुमचा कार्यक्रम व्यवस्थित चालल्या. आणि सर्वात महत्वाचं, आमच्या मामांना जे जिल्हाध्यक्ष भेटलं राष्ट्रवादी काँग्रेसचं, त्याबद्दल मी त्यांचा सोनवणे परिवार आणि समस्त बाजार समितीचे संचालक आणि सर्व सभापती आणि राष्ट्रवादी डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यांनी पण राष्ट्रवादी काँग्रेसला पुढे आणण्यासाठी अजून प्रयत्न करावे ही पण विनंती. जय हिंद.
चुप बैठो. त्यांचं तुमच्या आमच्या सगळ्यांच्या वतीने विशेष आभार की असा कार्यकर्ता लढणारा पक्षासाठी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत शरदचंद्रजी पवार साहेबांना मरण नाही, हे बाकी निश्चितपणाने सांगतो. कारण पक्षाच्या ध्येय धोरणाशी प्रामाणिक असणार. भले त्यांनी सांगितलं की बा त्यांचा जीव चौदा वर्षापूर्वी वाचवला, मला खरं म्हणजे आठवतही नव्हतं की मी त्यांच्यासाठी गेलो, कारण ही पवार साहेबांची शिकवण आहे. शांभव हा आदर्श तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पुढे आहे की आपण काम करत जावं, कोण वाचतो, कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, पंथ प्रांत याच्या पलीकडे जाऊन माणसाच्या नात्यातनं विचार करावा. हा एक आदर, ही शिकवण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिली. त्यांचाच वसा आणि वारसा घेऊन आपण निश्चितपणाने पुढे चाललो.